Moonwalker dance academy, Lathiwala petrol पंपच्या समोर, विराज कॉम्प्लेक्स, सेकंड फ्लोअर, Digras. Special महिलांकरिता Zumba batch, aerobics batch, Bollywood dance, kids, adults, Tibetan करिता अनेक डान्सचे प्रशिक्षण मिळेल. डेली क्लासेस उपलब्ध. संपर्क हबीब ढोंगरे, मोबाईल नंबर 9702249628. प्रतीक मोरे, मोबाईल नंबर 9623140217. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या नागरिकांना प्यायला पाणी नाही, परंतु रस्त्यावरून वाहत आहे धोधो पाणी. नगर परिषद दिग्रसच्या पाणी वितरणकडून काही भागात 8 दिवसाआड तर कुठे महिनाभरातून 3 दिवस पाणी मिळत आहे. त्यामुळे एका बाजूला अरुणावती प्रकल्प तर दुसऱ्या बाजूला नांदगावान धरण, परंतु दोहांच्या मध्ये असलेल्या दिग्रस शहरात पाणी टंचाईने उग्र रूप धारण केले आहे. विशेष म्हणजे जखमेवर मीठ चोळल्याचा प्रकार दिग्रसकरांच्या बाबतीत होत आहे. Digras शहरातील संत गजानन नगरी, बाजीराव नगर येथील रस्त्यावरून हजारो लिटर पाणी धोधो वाहत आहे. कित्येक दिवसांचा लिकेज दुरुस्त झाला नाही. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील जगत स्वीटमार्ट समोरचे लाखो लिटर पाणी वाहणारे लिकेज बंद केले खरे, परंतु त्यालाच लागून असणारे दुसरे लिकेज दुरुस्त न करण्यात आल्याने भर रस्त्यावरून पाणी वाहत आहे. एकीकडे थेंब थेंब पाणी मिळावे म्हणून नागरिक त्रस्त आहे, तर दुसरीकडे रस्त्यावरून पाणी वाहताना पाहून दिग्रसकरांच्या डोळ्यातून पाणी येत आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.